हातकणंगले–कुंभोज रोडवर भीषण अपघात, दोघा जणांचा मृत्यू, आरोपी चालक फरार. हातकणंगले ते कुंभोज रोडवर बजरंग हॉटेलसमोर झालेल्या भीषण अपघातात दोघा जणांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी मोटर वाहन कायद्यासह भारतीय न्याय संहितेअंतर्गत गुन्हा नोंदवलाय. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास घडलाय. फिर्यादी अभिषेक राजेंद्र सपकाळ, राहणार शाहूनगर कुंभोज, यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी शुभम अजित गोपुडगे, राहणार कुंभोज, हा लाल रंगाच्या मॉडिफाईड जिप्सी, नंबर नसलेली, या वाहनातून भरधाव वेगाने येत असताना त्यानं समोरून येणाऱ्या प्लेजर मोटरसायकल MH 10 DU 4306 याला जोरदार धडक दिली. या अपघातात आनंदराव बापू जाधव, वय 65, राहणार लाळेगाव, जिल्हा सांगली आणि सानिका संजय सपकाळ, वय 23, राहणार शाहूनगर कुंभोज हे दोघे गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीनं सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान दोघांचाही मृत्यू झालाय. या घटनेनंतर आरोपी चालक जिप्सीसह पसार झाला. हातकणंगले पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.